कळवण तालुक्यातील अर्जुन सागर धरण हे पूर्ण भरले असून दिनांक 21 सप्टेंबर रोजी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितिन पवार व जयश्रीताई पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी धरणातील पाण्याचा योग्य वापर आणि गावकऱ्यांच्या हिताच्या योजना याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कळवण तालुक्यातील पुनद खोऱ्यातील जलजीवन जलदूत असे प्रख्यात असलेले धरण म्हणजेच अर्जुन सागर धरण. या धरणाला स्वर्गीय दादासाहेब अर्जुन तुळशीराम पवार AT Pawar साहेबांचे नाव देण्यात आले आहे. कळवण सुरगाणा तालुक्यात साहेबांनी जनतेच्या मुख्य प्रश्नाला हात घालत पाणी प्रश्न लक्षात घेऊन कळवण सुरगाणा तालुक्यात शेकडो लहान मोठे धरणे बांधले म्हणून पवार साहेबांना पानदेव म्हणून संबोधले जाते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र आमदार नितिन पवार यांनी देखील कळवण सुरगाणा लहान मोठे धरणे बांधून नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवत नागरिकांची मने जिंकली आहे. आमदार नितिन पवार यांच्यामुळे अर्जुन सागर धरणाचे जे पाणी रोटेशन हे 90 दिवसांचे होते ते 45 दिवसाचे केले. आमदार नितिन पवार यांनी बोलताना सांगितले की मी मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व कामांसाठी कटिबद्ध आहे व तसेच पुढेही राहील. कळवण तालुक्यातील ओतूर धरणाचे नवरात्रीच्या मुहूर्तावर उद्घाटन करण्याचे ठरविले आहे, असा शब्द त्यांनी यावेळी दिला आहे. तसेच आमदार नितिन पवार यांनी पुढे बोलताना सांगितले की मी जास्त शिक्षण, आरोग्य, शेती या विषयावर भर देण्याचा प्रयत्न करीत आहे. यावेळी पुनद खोरे परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व आदिवासी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
बिल्डिंगांचे काम चालू आहे, कामं होत आहेत, होणार आहेत. फक्त तुम्ही जे काही ताईंनी जे काही खंत व्यक्तीला त्याच्याकडे जरा थोडं तुम्ही गांभीर्याने घ्या. लोक येतील बाहेर, तुम्हाला चाटा मारतील. बरेचसे मी काही बाकीच्यांची नावं घेणार नाही. सुरगाण्यातून बरीच मंडळी येईल आता तुम्हाला भेटायला. काही बरेचसे जण गणपत्यांना पैसे देऊन राहिले, आता दिले ते नाव नाही घेत मी, काय कोणाला मोठं करत नाही. काय चालू आहे काय कळून नाही राहिलं. एवढा काय समाज आपला वेड आहे का? आपण कोणामुळे आपला स्वाभिमान आहे तुम्हाला माहिती ना? आपल्या कैलासवासी दादासाहेबांमुळे आज आपला स्वाभिमान आहे. एक लक्षात घ्या, मी आज जे काही मुंबईला जेव्हा जातोय, मंडळींनी बघितलं, सचिव लोक मला एकदम आदराने बसवतात, कारण की मी माझा काही संबंध नाही, माझ्या बापाच्या नावामुळे बसवतात. ही वस्तुस्थिती कधी लक्षात घ्या. AT Pawar साहेबांचं नाव आज एवढं आदराने घेतलं जातं की बस. त्याच्यामुळे आज ही जी काही कोट्यवधीचं काम, त्याला अजितदादाचं तर मोठं श्रेय आहेच, पण काही प्रमाणात मी अधिकाऱ्यांकडनंही मोठ्या प्रमाणात निधी घेतला. मी जेव्हा एक वर्ष सत्तेत नव्हतो तेव्हा मी 40 कोटीचे रस्ते आणले, 40 कोटीचे. तेव्हा मनोज सौनिक म्हणून आपल्याकडे कलेक्टर होते साहेब, जेव्हा 98ला मंत्री होते ना, ते तेव्हा बांधकाम सचिव होते. मी त्यांना जसं भेटलो ते म्हणे एटी पवार साहेब हे माझे मंत्री होते, मला लगेच सही करून दिली आणि माझे रस्ते मंजूर केले. ते आता रिटायर झाले मनोज सोमिक साहेब. त्यांच्याच मिसेस आता मुख्य सचिव आहेत. त्या nashik महानगरपालिकेला तेव्हा आयुक्त होत्या, तेव्हा 94-95 मध्ये तेव्हा त्या मुख्य सचिव आहेत. देवरा साहेब फायनान्सला आहे, ते जिल्हा परिषदला सीओ होते त्या काळी. मी असे कैक सचिव लोकांचे नावं घेऊ शकतो की जे कैलासवासी दादासाहेबांना ओळखायचे. कारण की नुसते मोर्चे काढून अमुक तमुक पत्र देऊन कामं होत नाही, त्याला पाठपुरावा करावा लागतो आणि त्या अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे लागतात. नुसतं मंत्र्यांनी सही मारली आणि काम झालं असं कधीच होत नाही, एक लक्षात घ्या. आम्ही जिल्हा परिषद असताना त्या प्रमाणात कामं केले दोघांनी, आणि आमदार झाल्यावर तर त्याच्या 100 पटीने कामं केले आणि अजूनही कामं होतील. कामं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे बाकी आहेत. मला माहिती आहे कुठले कुठले रस्ते करायचे, ह्या खोऱ्यातले, खालच्या पट्ट्यातले, ते सर्व माहिती आहे. सर्व आपले कामं होतील, निश्चित होतील, याचा मी तुम्हाला शब्द देतो. कारण की दादासाहेबांनी जी काही शिकवण दिली आम्हाला, एवढंच सांगितलं की राजकारणपेक्षा समाजकारण केलं पाहिजे. समाजकारण, समाजाचं हित पहिलं बघा. आता धनगर समाजाबाबत मोठी अपेक्षा घेण्यात आली, मुख्यमंत्र्यांनी जी काही घोषणा केली त्याचं तुम्ही एक घ्या. आता 20 तारखे परवा आता झिरवाळ साहेबांनी सर्व आमदारांची, तुम्हाला माहिती असेल या भागातले रस्ते कसे झाले, प्रत्येक भागातले रस्ते कसे झाले, जुन्या पिढीला माहिती आहे, तरुण पिढीला अजून माहित नाही. तेव्हाचे जे डेबडवर साहेबाला साहेब डोंगरावर घेऊन गेले होते, तो रस्ता केला कुठला, महालचा, बरोबर आहे का नाही? आता माझ्याकडनं महाल पायरपाडा रस्ता करायचा आहे, त्याचं टेंडर आता लवकर होईल, फॉरेस्टची फाईल फिरते. टिचकीचं धरण आपल्याला करायचंय. मागे व्हॉट्सअपला रघु फिरवलं होतं की नाही, मंजुरी मिळाली त्याच्या सर्वेसाठी. ती बघा व्हॉट्सअपला फिरलंय, पाहिलं तर मी ते पत्र देतो तुम्हाला. तेव्हा फिरलं होतं 6 महिन्यापूर्वी. टिचकीचंही धरण करायचंय अप्पर पुण्यात आपल्याला, लिफ्टचं करायचं, इथून वरती लिफ्ट करायचे आहेत. आता 3 बंधारे अजून काठ्याजवळ मंजूर आहेत. अर्जुन बागुलांनी सांगितलं आश्रमशाळेला पाण्याची अडचण येते, टंचाई भासते, तिथे एक बंधारा करायचा, आपण मंजूर केला. सर्व या नदीवरती पूर्ण बंधारे, दयाण्याला बंधारा मंजूर केला, गणोऱ्याला मंजूर केलाय, गायदरपाड्याला मागे आपण वरती एक धरण केलंय, पाझर तलाव वरती किती केले. म्हणजे यादी जर करायला गेली तर ती वाचता येणार नाही. जसं तो बोलला ना की स्वप्नात मला लक्षात येतं की गावात कुठले कामं दिले, तसं माझंही आहे. मला नंतर लक्षात येतं रात्री झोपला, अरे मी उंबरगावाला अमुक अमुक काम केलं, एवढी कामं केली. सुरगाण्यात तुम्ही श्रीभवनला जा, श्रीभवन तिथं आपण 20 कोटीचं धरण बांधतोय, 20 कोटीचं. मोठा माळ म्हणून गाव आहे, लाडगाव पासून उजवीकडे गेलं की माहिती आहे ना श्रीभवन, तिथं धरण करतोय. आता ओतूरचं धरण गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होतं, त्याचं टेंडर झालं. आता हे पितृपक्ष असल्यामुळे पितृपक्ष संपला की नवरात्रमध्ये त्याचं भूमिपूजन होणार आहे ओतूरच्या धरणाचं. आता तुमच्याकडे मी बंधारपाड्याला सबस्टेशन मंजूर केलं की नाही सांगा बरं? तिथं टेक्निकल अडचण आहे थोडी जागेची.
हा गावात
मोलाचे आम्हाला आशीर्वाद देणारे सर्वच सहकारी, खरोखर आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे म्हणजे हे धरण जेव्हा बांधलं त्या धरणाचं बांधकाम घळभरणीपासून तर धरण पूर्ण होईपर्यंत याचे साक्षीदार तुम्ही आणि आम्ही आहोत. आता राजूदादांनी सांगितलं, त्यांना थोडं गैवरून आलं होतं राजूभाऊंना, ते तेव्हापासून काम करताय भाऊंसोबत. म्हणजे भाऊ सभापती होते, भाऊ पहिल्यांदा महामंडळाला होते, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचे चेअरमन झाले, त्याच्यानंतर या ठिकाणी राजू भामरे दादांसोबत आणि भाऊंसोबत या भागाची त्यांची नाव जोडली गेली. आणि जेव्हा मी त्यांचं भाषण ऐकलं तेव्हा त्यांना थोडं गैरवरून आलं की दादांच्या जुन्या आठवणींना आज उजाळा दिला गेला. आमच्या ठाकरे बाबांच्या भाषणातून असेल, आमच्या लाला काकांच्या भाषणातून असेल, आमचे ज्योत्या काका भाषण करत नाही पण ते सांगत असतात आम्हाला नक्की. या ठिकाणी आमचे अर्जुन पाटील असतील, आमच्या सुदाम भाऊ असतील, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी वक्ते म्हणून भाषण केलं त्यांनी या ठिकाणी दादांच्या आठवणींना उजाळा दिला. आणि हे उजाळा देत असताना गेली 40 वर्ष दादासाहेबांनी या भागाचा कसा विकास केला आणि आपल्या तालुक्याचा आज प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माणूस आज कसा स्वाभिमानाने ताट मानेने उभा राहतोय हे तुम्ही आम्ही दुसऱ्याने सांगायची गरज नाही, हे आपण आजमावतोय. आणि हे करत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेल, आज पण आम्ही भाऊ 15 ते 20 वर्षापासून राजकारण करताय. आम्ही पहिल्यांदा पंचायत समितीला कळवणमधनं भाऊ सभापती म्हणून जेव्हा निवडून आले तेव्हा भाऊ पहिल्यांदा कळवण ग्रामपंचायत होती, तेव्हा भाऊ तेव्हा पंचायत समितीला निवडून आले. म्हणजे आणि मी तेव्हा बापखेडा गणातून उभी होती. म्हणजे तेव्हा हे सगळं आम्हाला दादांनी तेव्हा उभं केलं की नाही, आपली मी जसं काम करतो तसं पुढच्या पिढीने आपले पण कोणीतरी काम करावं, ही त्यांची अपेक्षा असेल. आजपर्यंत आम्ही कधी आमच्या भाषणातून किंवा काय बोलून दाखवलं नाही, आम्ही सतत काम करत गेलो. दादांनी जे आम्हाला कानमंत्र दिले मला आठवतं, मी तुम्हाला आज फक्त तुमच्याशी हितगुज साधायला आलेली, कारण तुम्ही आमच्यासाठी परके नाहीये. प्रत्येक गावची मंडळी आज जीवाभावाची, आज इथे पाटीलपाड्याची मंडळी बसली, मोबारीची आहे, खडकीची आहे, मळगावची आहे, तिथे मागे दरेगाव देसराण्याची मंडळी, तिथे पाठीमागे बघितलं तर मोबारीची मंडळी, ही सगळी जण त्यांचे प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावर बसले. आज आम्ही गेली 20 वर्षापासून प्रत्येकाशी हितगुज साधतोय. पंचायत समितीला भाऊ सभापती होते, मी पण तेव्हा पंचायत समितीला निवडून आले. पंचायत समितीमध्ये बसून जेव्हा काय योजना असतात.
Lokshastra Newsसाठी योगेश दळवी, कळवण.